आपल्या मल्टीस्टेटचे आणि पतसंस्थेचे सर्व संचालक, कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांच्या दृष्टीनं आजचा हा वाढदिवसाच्या निमित्तानं, पी डी देशमुख बाप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजचा हा क्षण अतिशय आनंदाचा आहे. आणि आपल्या सर्व परिवारामध्ये सर्वात ज्येष्ठ जर कोण असेल तर ते पी डी बाप्पा देशमुख साहेब आहेत. आज त्यांचं रनिंग वय हे नव्वद आहे. हे नव्वद या वर्षामध्ये आज हा सॉरी आठ हा अठ्ठ्याऐंशी पूर्ण करून एकोणनव्वदमध्ये हे भाग्य सर्वांना लाभेलच असं नाही.
आठ एकोणनव्वद एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी संपले.
ते अतिशय जुन्या काळातले आहेत. त्यांनी सर्व प्रकारचं वातावरण, नैसर्गिक वातावरण, कौटुंबिक वातावरण या सगळ्या गोष्टी जुन्या काळातल्या पाहिलेल्या आहेत आणि त्यामुळंच आज त्यांचं वय इथपर्यंत आलेलं आहे. एवढंच नाही तर पुढे ते शतायुषी होणार आहेत निश्चितपणे आणि पुढे असेल या गोष्टीमुळेच केवळ आजपर्यंत इथपर्यंत ते आलेले आहेत. आज आमच्यासारख्याला लाजवेल अशा पद्धतीनं आज ते वागतात, राहतात, आपल्या सर्वांमध्ये सहभागी होतात आणि या पतसंस्थेच्या कुटुंबाची जबाबदारी सुद्धा ते योग्य पद्धतीनं सांभाळतात. त्यांनी त्यांच्या नोकरीच्या काळामध्ये ते कसे जगले हे आम्हाला माहिती नाही, आम्ही काही ते प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण आज त्यांच्या छोट पूर्वीच्या काळात मला वाटतं आपल्या सहवासामध्ये, त्यांच्या सहवासामध्ये त्यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम केलेलं आहे.
उद्धवराव दादा
उद्धवराव दादांच्या काळामध्ये काम केलं. असा क्षण अतिशय आनंदाचा आहे, समाधानाचा आहे आणि निश्चितपणे आणि अशाच अवस्थेमध्ये आम्हाला त्यांना पाहण्यासाठी आमचं भाग्य लाभून आम्हालाही आयुष्य थोडंसं पूर्ण करते तेव्हा आम्ही असो किंवा नसो, कारण आम्ही ह्या काळातले आहोत. आम्ही या काळातले आहोत म्हणजे आमच्या खाण्यापिण्याच्या पद्धती, राहण्याच्या पद्धती होणार नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी कबूल करायला काय हरकत नाही. अनेक वेळा त्यावेळेला भेटले लोकांच्या, ज्या लोकांच्या काही जन्मतारीखा नोंदलेल्या नाही.
तिथल्या कारखाने जे नावाजलेले होते, कोल्हापूरचे वारणा कारखाना, अजून इतर कारखाने, त्याप्रमाणे आपल्या इथं करावं असं त्यांचं स्वप्न होतं. आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आपण वाटचाल करत आलो. ते नाही नाही म्हणले तरी आपण त्यांना संचालक केलं. संचालक असतानाही नंतरही पतसंस्था सतत मार्गदर्शन घेत आलो. पण आपलं मनोबल कमी होतं किंवा आपण चिंता करतो त्यावेळेला ते त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतो.
माणसं आहे ते आपण करत राहायचं, काय आहे याचा विचार न करता आपण या सगळ्या गोष्टी करायच्या, असं सतत मार्गदर्शन त्यांचं असतं आणि त्यामुळं त्यांचा हा मुख्य आधार आहे. आम्ही ठरवलं होतं, त्यांना आमची अशी कल्पना होती की नव्वद वर्षे कधी होते त्यांचे, नव्वदावा मोठा कार्यक्रम करू वगैरे. तर मी चौकशी केली, मग फत्तेसिंह म्हणले, बाप्पा म्हणतात की नकोच वाढदिवस, ते पतसंस्था म्हणत होते वाढदिवस साजरा करायचा, त्यांना सांगितलं नको म्हणून. मग आम्ही आपलं त्याच्यातून अंग काढून घेतलं आणि चित्रावला सांगितलं बघ कुठं आहे, केव्हा यायचे बाप्पा यायचं. त्यांनी सांगितलं आज मीटिंग आहे, मीटिंगला साडेबारा वाजता मीटिंग आहे, ते कधी यायचे विचार. ते साडे अकरा वाजता यायचं म्हणले. तर त्यांना काय आपण न सांगताच आपण आपले लोक बोलावले, इथं आपण नेहमी करतो त्या पद्धतीनं आपण त्यांचा हा वाढदिवसाचा आपण त्यांचा आपण साजरा करतोय. त्यांची प्रेमाची माणसं जोडायचा त्यांचा स्वभाव आहे, त्यांना कोणाला नाराज करणं जमत नाही. काय ते आपल्या परीनं त्याचा प्रयत्न करतात. आम्ही त्यांना अनेकदा म्हणतो की तुम्ही तिकडं हसायला लागला बा, कर्ज देताना आम्ही म्हणतो की जरा जपून द्या, काय ते म्हणते कार्यकर्त्याला सहकार्य केलं पाहिजे. पण आता कार्यकर्त्यानं परतफेड बी केली पाहिजे लोकांचे पैसे, काय असं असं होत आहे. ते त्यांच्या पद्धतीनं चालतात, आम्ही आमच्या पद्धतीनं चालतो. त्यामुळं नाराज करायचं त्यांना जर म्हणतो आणि त्यामुळं माणसं नाराज होते. पण घरात ज्याला कर्त्याला नाराजी पत्करल्याशिवाय घरी पुढे जात नाही, घरच्या सुद्धा सामुदायिक कार्यक्रमात तसंच आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं आपला हा पतसंस्थेचा गाडा चालला. निसर्ग, सरकारी धोरणं आणि या ह्याच्यात मल्टीस्टेटलाही भरपूर अडचणी आहेत, पतसंस्थेला बी अडचणी आहेत, साखर कारखान्यालाही अडचणी आहेत. सहकार हा अडचणीत आहे, काय कळत न कळत काय ते सहकाराऐवजी आता खाजगीकरण वाढत चाललंय आणि खाजगीकरणाच्या विळख्यात सगळं सापडायला लागलंय. त्या परिस्थितीत आपल्या परीनं बाप्पाच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्यासारख्या त्या सगळ्यांच्या बळावर ही गाडा चाललाय, तो आपण पुढे रेटायचा प्रयत्न करतोय. त्यांचं सहकार्य आपल्याला आहेच, त्यांचं मार्गदर्शनही आहे आणि आपल्या सगळ्यांच्या भल्याकरता तरी त्यांनी जास्त दिवस जगावं अशी आपली अपेक्षा आहे. त्यांनी मी लहानपणापासून बघतोय, कारण ते आमचे मार्गदर्शक नाहीत, आमचे नातेवाईक पण आहेत. बऱ्याच लोकांना नातं आमचं माहीत आहे की नाही माहीत नाही. तर एक तर पहिले आमच्या आत्याचा मुलगा आहे, यांचे वडील वकील होते, इथं वकिली करत होते. आणि दुसरा आमचा साडू पण आहे. आणि सगळ्यात मोठं आमचं माझे मार्गदर्शक आहे.
जे असेल ना तो जग जाहीर करायचा नाही, त्याचा उपयोग कुठेही करून द्यायचा नाही. किंवा मी हे आजपर्यंत बोललो नव्हतोय. आमच्या आजोबाचे वेळचं नातं त्यांच्या घरात, परंतु ते मी बँकेत कोणालाच माहिती नव्हतं झालं. त्याच्यानंतर ते डायरेक्टर होते, इथले होते, तर जे मॅनेजर होते पश्चिम महाराष्ट्रातले ते तिथं होते. त्यावेळेस त्यांनी माझ्या अगोदरच आमचं तिथलं जन जनरल मॅनेजर सावकार म्हणून होते, त्यांना माझं आणि उद्धवराव दादांचं रिलेशनशिप सांगितलं. तर त्या जनरल मॅनेजरची आमची तीन चार महिन्याला भेट व्हायची, ओळख व्हायची. तर ते मला बोलावलं त्यांनी आणि ते म्हणले, उद्धवराव दादा तुमचे हे होते, हे तुम्ही आजपर्यंत नाही सांगितलं. त्यावेळेपासून मी हे बघितलं आणि इथं आल्यानंतर तर हे एकदमच पाडलं होतं. तर ते आज तुम्ही डिस्क्लोज करून
मी मी बी कधी कुणाचं नातं सांगत नाही. काय?
तर ते असं आहे. कांबळे साहेब जे म्हणाले ना, हे इतक्या हे बघितलं ते बघितलं, तसं मी.